नका हो.
अरे हो, मला चांगलंच माहीत आहे. तुझ्या बहिणीचं लग्न जुळलं, तू निमंत्रण द्यायला आला असेल माझ्याकडे, पण मला निमंत्रण नाही दिलं तरी चालेल. अरे मी जातीने हजर राहील तुझ्या बहिणीच्या लग्नाला.
पण ठाकूर साहेब,
गंगाधर, अरे तू चिंता करू नकोस. तू गरीब माणूस, कदाचित लग्न पत्रिका छापली नसावी.
ठाकूर साहेब, प्रश्न तो नाही हो. माझ्या बहिणीचं लग्न अगदी तोंडावरती आलं आहे आणि माझ्याकडे पैसा अडका काही नाही. मला मदत हवी होती.
कसली मदत?
मला पैसे हवे आहेत. दया करा हो गरीबावर, दया करा.
अरे गंगाधर, मी दयाही तुझ्यावर केली असती, पण एक गरीब माणूस माझा पैसा परत करण्या एवढी तुझी ऐपत नाही आणि तुझ्याकडे गहाण टाकायला जमीन जुमला काही नाही. मग तू माझे पैसे परत करणार कसे?
असं नका हो बोलू. हो हो, माझ्या आरतीचं लग्न होताच काबाड कष्ट करीन आणि तुमचा एक एक पैसा परत करीन. पण
अरे तर मग माझ्याकरता काम का करीत आहेस?
ठीक आहे, माझ्या बहिणीच्या सुखासाठी हो तुमच्याकडे कामच काय तर वाटेल ते करायला तयार आहे मी.
ठीक आहे,
पण पैसा देताय ना?
ठीक आहे, होय देतोय ना पैसा. शाबा, जा तिजोरीमधून 2 लाख रुपये घेऊन ये.
जी सरकार. हे घ्या सरकार.
गंगाधर, ठीक आहे, 2 लाख रुपये.
ठीक आहे ठाकूर साहेब, येतोय मी.
हो जा ये, पण लक्षात आहे ना? अरे तुला कामावरती आजच तुझं व्हावे लागेल आणि तू तुझ्या बहिणीच्या लग्नाला हजर राहू शकणार नाही.
पण का ठाकूर साहेब? ओहो, माझ्या लाडकीचं लग्न आणि मी हजर राहू नये? ओहो, मला तिचं कन्यादान तरी करू द्या.
अरे कन्यादान करण्या एवढं माझ्याकडे वेळ नाही, कारण काही कामानिमित्त तुला आजच मुंबईला निघावे लागेल.
हो हो, पण ते कसे शक्य आहे?
अरे नाही जायचं तुला तर कर माझे पैसे वापस.
ठीक आहे ठाकूर साहेब, मी लग्नात हजर नाही राहू शकलो तरी चालेल, पण माझ्या बहिणीच्या सुखासाठी जाणार, मी मुंबईला जाणार. येतोय मी ठाकूर साहेब.
ठीक आहे, जा ये. <laughs> अरे वा गंगाधर वा, अखेर अटकलाच माझ्या जाळ्यात. <laughs> गंगाधर, अरे तुझी बहीण तुला सुखी दिसायला पाहिजे का दिसेल? अरे सुखी नाही तर ती तुला दुखी दिसेल. प्रोफेसर शामरावजी सून होते काय, तर मग ती सुखी राहणार कशी? अरे बरबाद करणार एकेकाला, बरबाद बरबाद करणार, बरबाद.